मोर्शी शहरातील मानाचा मानला जाणारा राधाकृष्ण गणेश मंडळातील मोर्शीचा राजा गणेश मंडळाचे थाटामाटात शांततेत विसर्जन संपन्न झाले. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे खाटू श्यामजी यांची प्रतिमा, तसेच आदिवासी नृत्य, ढोल ताशा झांज पथक, वारकरी नृत्य, महाकाल पथक व मोर्शीतील स्थानिक ढोल पार्टी. दुपारच्या वेळेस मोर्शीचा राजा मंडपातून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक स्थानिक जयस्तंभ चौक ते उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर आणि मोर्शीचे ठाणेदार राहुल आठवले यांच्या हस्ते आरती करून समारोप करण्यात आला. मोर्शीतील नागरिकांनी मोर्शीच्या राजाला निरोप देताना त्यांचे डोळे पाणावले, कारण मोर्शीच्या राजाचे भव्य दिव्य रूप एक वर्षासाठी लोकांच्या आठवणीत कोरले गेले. मोर्शीचा राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष अग्रवाल, संस्थापक अध्यक्ष निखिल कुमार ओझा तसेच सचिव रोहित यांनी समस्त पोलीस प्रशासन आणि मोर्शीकर जनतेचे आभार मानले. या विसर्जन सोहळ्यादरम्यान नागरिकांनी उत्साहात भाग घेतला, तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपूर्ण मिरवणूक रंगमंचासारखी सजली.